Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
वणी मंदर येथील चोरडिया फार्म्स मंदर येथे राधाकृष्ण मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न. दिनांक तेरा डिसेंबर रोजी शुक्रवारला बारा ते सहा वाजेपर्यंत नागपूर येथील वणी येथील नामवंत ब्राह्मणांच्या हस्ते विधिवत होमपूजा व आरती करून चोरडिया फार्म्स मंदर वणी मंदर वणी घुगस रोड येथे चोरडिया फार्म्स येथे श्री विजय बाबू पारसमलजी चोरडिया व समस्त चोरडिया परिवाराकडून राधाकृष्ण भगवान यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. तसेच दिनांक चौदा डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजता राधाकृष्ण भगवान यांची आरती करण्यात आली. बारा ते पाच वाजेपर्यंत पारिवारिक पाहुणे तसेच वणी मंदर परिसरातील सर्व राधाकृष्ण भगवान यांचे भाविक भक्तांना भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पारिवारिक पाहुणे तसेच वणी मंदर परिसरात भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून राधाकृष्ण भगवान यांचे दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतला. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.